दरवेळेस उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर तुम्ही बोर झाला असाल तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे उपवासाचे धिरडे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व त्याचसोबत आपण धिरड्यांसोबत खाण्यासाठी मस्त उपवासाची बटाटा चटणी व उपवासाची शेंगदाणा चटणी देखील पाहणार आहोत. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे, ज्याला बऱ्याच ठिकाणी वरई असे देखील म्हटलं जातं. तर भगर आपल्याला स्वच्छ निवडून वगैरे घ्यायची आहे. त्यानंतर त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी जर आपण भगर घेतली तर त्यासाठी बरोबर अर्धी वाटी इथे आपल्याला साबुदाणा वापरायचा आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये पाणी घालून 1 ते 2 पाण्याने स्वच्छ याला धुवून घेऊ. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण 5 ते 6 तासांसाठी भगर आणि साबुदाणा भिजत ठेवायचा आहे, किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर रात्रभर सुद्धा ठेवू शकता. तर इथे मी 6 तासांसाठी हा साबुदाणा आणि भगर भिजत ठेवलेला होता. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी मस्त मौसूत आपला भिजलेला आहे. साबुदाणा अगदी हातावर दाबून बघितल्यानंतर अगदी व्यवस्थित असा तो मॅश होतोय, म्हणजे साबुदाणा अगदी परफेक्ट असा आपला भिजलेला आहे. तर यातील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकू आणि उरलेली भगर आणि साबुदाणा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ते यामध्ये घालून घेऊ. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा उकडून अशा पद्धतीने त्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत, तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. यामुळे आपली जी धिरडे आहेत मस्त मऊ लुसलुशीत बनवून तयार होतात. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या यामध्ये मी घातलेल्या आहेत. आता याला मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला पाणी न वापरता फिरवून घेऊ. एकदा मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर थोडं थोडं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अजिबात जाडसर किंवा रवाळ आपल्याला हे बॅटर ठेवायचं नाही आहे. जेवढं शक्य होईल तेवढं स्मूथ आपल्याला हे मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून यामध्ये मी पाणी घातलं होतं आणि मिक्सरमधून एकदम बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे. तर एकाच वेळेस जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालून स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, एका मिक्सिंग बाउलमध्ये मी हे सर्व बॅटर इथे काढून घेतलेलं आहे. पुन्हा याला एकदा चमच्याने व्यवस्थित असं 1 ते 2 मिनिटांसाठी मस्त फेटून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित एकाच डिरेक्शनमध्ये आपण हे बॅटर फेटून घेणार आहोत. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशाच पद्धतीचं बॅटर इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं याला साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण उपवासाची चटणी बनवायला घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम करायला घेतले. 2 चमचे तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची एकदम बारीक कट करून यामध्ये घातलेली आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल.
2 मीडियम साईजचे बटाटे उकडून बारीक कट करून घेतलेले आहेत. आता ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी आपण ही भाजी परतवून घेणार आहोत. अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते, अजिबात जास्त वेळ वगैरे हिला लागत नाही. तर अशा पद्धतीने जास्त मोठ्या बटाट्याच्या फोडी असेल तर उलटणीच्या साहाय्याने तुम्ही त्याला थोडंसं बारीक करून घेऊ शकता. सर्वात शेवटी यामध्ये 1 चमचा मी इथे भाजलेल्या दाण्याचा कूट घातलेला आहे. कूट घातल्यानंतर मिनिटभर आपण याला परतवून घेणार आहोत. तर इथे आपली मस्त झटपट तयार होणारी उपवासाची बटाटा चटणी बनवून तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करते. तर चटणी होईपर्यंत बॅटरसुद्धा आपलं मस्त असं व्यवस्थित भिजलेलं आहे. पुन्हा याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीचं बॅटर इथे तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ देखील याला बनवायचं नाही आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. उपवासाला जे तुम्ही मीठ खात असाल, सैंधव मीठ किंवा साधं मीठ, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिनिटभर एकाच डिरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीचं. तर हे पहा, इथे आपलं मस्त असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. लगेच आता आपण धिरडी बनवायला घेऊ. तर गॅसवर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका मारला आहे आणि एका सुती कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 पळी यावर बॅटर घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही मस्त पातळ असं हे बॅटर पसरवून घेऊ शकता. जेवढ्या साईजचे तुम्हाला छोटे किंवा मोठ्या साईजची ही धिरडी बनवायची असेल त्या पद्धतीने तुम्ही हे बनवून घेऊ शकता. वरून इथे मी 1 चमचा यावर साजूक तूप घालून घेते. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा इथे वापरू शकता. तर हे पहा, अगदी हलक्या हाताने हे सुटून येतं, अजिबात तव्याला वगैरे चिटकत नाही. आता आपण याला पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील अशाच पद्धतीने हे भाजून घेणार आहोत. मस्त अशी याला जाळी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे पहा, दोन्ही साईडने मस्त असं आपलं धिरडं इथे भाजून झालेलं आहे. एखाद्या जाळीच्या प्लेटवर किंवा अशा पद्धतीने चाळणीवर हे काढून घेणार आहोत. पुन्हा थोडासा तव्यावर पाण्याचा शिपका मारायचा आहे, कपड्याने पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून जे धिरडं आहे ते खाली तव्याला चिटकत नाही. 2 पळी मी यावर बॅटर घातलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. ही उपवासाची धिरडी बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, मस्त मऊ लुसलुशीत बनवून तयार होतात. थोडंसं यावर मी तूप सोडून घेतलेलं आहे. आता आपण याला पलटी करून घेऊ आणि दोन्ही साईडने मस्त असं याला भाजून घेणार आहोत. तर हे पहा, दोन्ही साईडने मस्त असं भाजून घेतलेलं आहे, हे देखील काढून घेऊ. त्यासोबत आपण मस्त झटपट तयार होणारी चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणी पाहणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे काढून घेतलेले आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे माझ्याकडे थोडासा भाजलेला दाण्याचा कूट होता, तो सुद्धा यामध्ये मी काढून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला घट्ट किंवा पातळ चटणी हवी त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर हे पहा, इथे मस्त झटपट तयार होणारी आपली चविष्ट अशी शेंगदाण्याची चटणी देखील बनवून तयार झालेली आहे. तुम्ही फोडणी दिली तरी चालेल किंवा विदाऊट फोडणीसुद्धा ही खाऊ शकता.
तर इथे मी सर्व पिठाचे मस्त असे धिरडे बनवून तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार हे धिरडे बनवून तयार होतात. चवीला अगदी भन्नाट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. छान त्यासोबत आपण उपवासाची इथे बटाटा चटणी व उपवासाची शेंगदाणा चटणी देखील पाहिलेली आहे. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.